दोन्ही कॅमेरा ऍक्शन. होतात केसात टाकू नका ना जास्त.
गेले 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 गेले.
ओके, गेले सर. मूड या and action. Smile. Yes, खुश. बस झालं ताट एकदाच.
मी.
वहाँ से हट जाओ, साइड आ रहा है।
चलो रेडी.
ताट थोडे मागे थांबा, बॅलन्स मागे ठेवा.
हाँ तो एक पैसा राइट.
दादा राईट, थोडासा बॅलन्स, बस. स्माइल. त्यांना तिघांनी बघा, तीन पुरुष तुला ओवाळतात. हात ही कमी केलं, हात जोडणं खाली सोडल्यात. थोडं हलकंसं भरून आलं. यस, भरून आलं. बघितलं त्यांना परत. Very good. आता उठले.
आपको दिखाता हूँ मैं इधर.
हा, एक मिनिट बस.
ओवाळणी आल्यावर काय होतं?
नाही नाही, बस ना. मी थोडा हाय, थोडा स्लो करतो होता. चाहिए हाई स्पीड लेना, खाली चेहरा टाइट.
ओके, नाईस मा 85 टाकू.
चल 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 चल.
अरे पडली.
काही काय नाही होते. थांब इकडे. हा, आता मी हात काढतोय. डोळे उघडायचे नाहीयेत. मी म्हणलं की मग उघड. आणि आता उघड डोळे.
Thank you. किती छान.
तुझा चेहरा दाखव.
ओके, इसके पहले वाला ओपनिंग दिखाना. करू.
हा म्हणतोय.
Rolling, mood and action.
चला चला चला. अरे टाळ्या वाजवा सगळ्यांनी. Sorry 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 sorry.
अरे घट्ट नको बांधू.
नाही नाही, घट्ट नाही बांधतो.
हा, इथे सगळे केस तोडून.
हो, सॉरी. हा, चल, झालं झालं झालं, चल.
हा, हो,
वन. इकडे ये, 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 ये.
मी तुला आउट करणार आहे.
मी तिला इकडे बोलवणार आहे. इकडे इकडे इकडे.
थांबा तू एक मिनिट, मी बघ.
बस, कट it. बढ़िया.
आता एक दिवस गेला नाही मिठू आणि बाबा बघतात. मग तिला रडू दे, रडू दे, रडू दे, रडू दे.
माझी आठवण नाही आली कोणाला.
बस. ते एक कट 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 मध्ये घे.
बरं चला, तुमचं रडून पोट भरलं असेल तर चला केक कापूया.
चला सगळे गायब बेटा. दे हा, देऊन टाक, देऊन टाक.
ए, ह्याची आठवण नाही आल्यानंतर मला एक लाईन द्या ना.
अद्वैत, तू पण इमोशनल झालेला आहेस हा.
विषय काय इकडे?
झालाच अण अण.
हा अद्वैत, तू पण emotional झालायस हा.
Yes sir, yes sir.
आपले आई वडील आहेत.
सगळे सगळे इमोशनल.
कोणाला?
दिवस असा नाही गेला की तुझी आठवण नाही आली.
आणि माझी आठवण नाही आली कोणालाच. बरं चला, तुमचं सगळं रडून पोट भरलं असेल तर केक कापूया, कारण आम्हाला तर जाम भूक लागली.
कट it, बढिया, मस्त लावा.